जालन्यातील शिंदे गटाच्या नेत्याला जोपर्यंत मलिदा भेटत नाही तोपर्यंत ते काम करीत नाहीत. आमदार कैलास गोरंट्याल यांचा माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यावर निशाणा. जालन्यातील शिंदे गटाच्या नेत्याला जोपर्यंत मलिदा भेटत नाही तोपर्यंत ते काम करीत नाहीत, असा निशाणा आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजता माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यावर साधलाय. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल यांनी खोतकरावर टीका करून ते नेहमीच असे करतात, त्यांच्यात कोणतंही भांडण नाही, फक्त मलिदा भेटत नसल्याने ते काम करीत नाहीत. जितका जास्त मलिदा मिळणार तितकं जास्त ते काम करतात. भास्कर मगरे यांच्यावर देखील त्यांचाच हात असल्याचं आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय.
शिंदे गटचे जे जालन्याचे नेते ते फक्त मलिदा पाहिजे त्यांना. ज्या दिवशी त्यांना मलिदा भेटेल त्या दिवशी ते मग ते महायुतीचा प्रचार करणार. त्यांचा नेहमीच असं आहे, जोपर्यंत मलिदा त्यांना भेटत नाही तोपर्यंत ते काम करत नाही. आता वाट बघत आता कधी मलिदा येईल आणि कधी काम करणार, म्हणून ते गेले.
उमेदवारी अर्ज दाखल करताना ते दिसले नाही.
मी तुम्हाला तेच म्हणतो, याच्या 5 वर्ष अगोदर तेच बघा ना, नाटक केले त्याने, मी हे असं करणार, मी लोकसभाचा उमेदवार राहणार, मी याला पाडतो, मी त्याला पाडतो. मग काय झालं, मलिदा घेतली, गप बसले आणि जिकडे तिकडे झालं. हे त्यांचं काही भांडण नाही आहे, हे भांडण फक्त मलिदा. त्यांना मलिदा पाहिजे आणि मलिदा जेवढा जास्त भेटेल तेवढा ताकदीने ते फिरणार आहे आणि मलिदा नाही भेटले तर मग ते काम करणार नाही.
तुम्ही म्हणतात महायुतीमध्ये सगळं काही बरोबर नाही.
अलबेल आहे. आता भास्कर मगरे कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना, दलित आघाडी शिंदे गटचा तो नेता आहे आणि त्याने फॉर्म भरला म्हणजे कोणाचा ना कोणाचा आशीर्वाद आहे त्याला.
याचा फायदा निवडणुकीमध्ये तुम्हाला होणार का?
निवडणुकीत 100% महायुतीचे जेवढे भांडण असेल त्याचा फायदा आम्हालाच होणार ना, दुसरा कोणाला होणार. इतर वंचितचा काही संबंधच नाही. आज दोन दोन लोकांमध्ये फाईट आहे, काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी. आणि जेही फायदा होईल, जेही भांडण आहे, जेही माहोल आहे ते आमच्या फेवरमध्ये आहे.